शहरातील दुकाने, मॉल व इतर आस्थापनांवर इंग्रजी व इतर भाषेतील पाट्यांप्रमाणे मराठी पाट्या देखील तेवढ्या मोठ्या आकाराने लावाव्यात, यासाठी मनपाने पंधरा दिवसांची मुदत दिली. त्यानंतर मराठी पाट्या नसलेल्या दुकानांना सील करण्यात येईल, असा इशारा महापालिका आयुक्त जी. श्रीकांत यांनी दिला आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार शहरातील सर्व व्यापाऱ्यांना त्यांच्या दुकानाबाहेर मराठी फलक लावणे बंधनकारक असल्याचे यावेळी त्यांनी स्पष्ट केले.
शहरातील सर्व आस्थापनाच्या पाट्या किंवा फलक हे मराठी भाषेमध्ये लावण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला. त्यानुसार मनपाकडून कारवाई करण्यात येत आहे. कायदेशीर दुकानांचे अथवा आस्थापनांना मनपाने नोटीस दिली. आतापर्यंत एकदा प्रत्यक्ष व दुसऱ्यांदा वर्तमानपत्राद्वारे जाहीर आवाहन करून सर्वांना फलक मराठी भाषेत लावण्यासंदर्भात सूचना करण्यात आली. काही दुकानदारांनी फलक बदलले, मात्र बहुतांश दुकानदारांवर पूर्वीचेच फलक आहे. या व्यापाऱ्यांना आता शेवटची संधी देण्यात येणार आहे. नवे दुकान सुरू करताना महापालिकेत नोंद आवश्यक आहे. व्यापार किंवा कुठलेही दुकान सुरू करताना संबंधित मालकांनी त्याची नोंद मनपाकडे करणे आवश्यक आहे. ही नोंद आहे की नाही याची पाहणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर व्यापाऱ्यांनी आपला व्यवसाय कायमस्वरूपी असो वा तात्पुरता असो, मराठी फलके लावणे त्यांच्यावर बंधनकारक असल्याचे प्रशासक जी. श्रीकांत यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.